जुना विजापूर नाका येथे दुचाकी ताब्यात घेत असताना मारहाण झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू, सिव्हिल पोलिसांची माहिती. स्पर्श फायनान्स कंपनीकडून मिळालेल्या ब्लॅकलिस्टवरील बजाज कंपनीची दुचाकी, त्याचा क्रमांक MH 13 ED 9286 हे वाहन ताब्यात घेत असताना तरुणास शिवीगाळ करत जाणीवपूर्वक बेदम मारहाण केल्याची घटना 23 सप्टेंबर रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास नुरानी मस्जिद, जुना विजापूर नाका येथे घडली होती. या प्रकरणी तुषार कैलास गायकवाड, वय 20, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी, सोलापूर याने विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून अविनाश मदनावाले, राजेश मदनावाले, विशाल जाधव व एका अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान लक्ष्मण जाधव यांचा सिव्हिल रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची हकीकत अशी की स्पर्श फायनान्स कंपनीकडून मिळालेल्या ब्लॅक लिस्टवरील दुचाकी ताब्यात घेत असताना वरील संशयित आरोपींनी मिळून फिर्यादी व फिर्यादीचे मित्र लक्ष्मण जाधव, समर्थ गायकवाड, विजय जाधव व टीम लीडर आकाश धुमाळ यांना शिवीगाळ करून हाताने व लाथाबुक्याने मारहाण केली. तसेच अविनाश मदनावाले याने खोऱ्या घेऊन मित्र लक्ष्मण जाधव याला थांब, तुला खल्लास करतो असे म्हणून जीवे मारण्याच्या उद्देशाने डोक्यात व छातीत खोऱ्याने मारून जखमी केले. तसेच लक्ष्मण जाधव हा मारहाणीत जखमी होऊन खाली पडला असता त्याला देखील अविनाश व राजेश यांनी मिळून परत जाणीवपूर्वक जीवे मारण्याच्या उद्देशाने फरशी डोक्यात घालून मारहाण केली. दरम्यान लक्ष्मण जाधव यांचा सिव्हिल रुग्णालयात गुरुवारी सकाळी उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
तुमचं नाव सांगा.
लक्ष्मी नवनाथ जाधव.
काय झालंय?
माझ्या पोराला मारले तर.
कोण मारले, काय?
पोरं बाहेरचे.
कशा संदर्भात झाली घटना, काय?
हे फायनान्सबद्दल.
काय तुमच्या पोराचं नाव काय?
लक्ष्मण ज्ञानेश्वर जाधव.
तुम्ही कोण लागतात तिचे?
आई लागते मी, काकू लागते. लहानाचं मोठं मीच केलं माझ्या पोराला. आईकड नव्हता त्यांनी, मी सांभाळ केलं माझ्या पोराला मी.
तुमची मागणी काय आहे?
आम्हाला कठोर कारवाई व्हायला
हा, न्याय पाहिजे बघा मला. हां.
माझं नाव तुषार गायकवाड. मी लक्ष्मण गाडी पकडलेलो आणि समर्थ गायकवाड आणि विजय गायकवाड.
कुठं पकडली होती गाडी?
नुरानी मस्जिदच्या समोर. आम्ही गाडी पकडले तर मग ते काय म्हणलं गाडीचं ओनर, याला फोन लावतो म्हणला, हप्ते घेणं भरून घेतो म्हणला. पहिला गाडीचे हप्ते घेणं भरून घेतो. तुम्ही काय हप्ते घेणं भरला नाही. पोरांना फोन लावून बोलून घेतला. ते पोरं आले, आल्या आल्या आम्हाला मारायला चालू केलं. कमीत कमी 5 ते 6 जणी होते पोरं. खोऱ्यानी फरशी अजून बेहोश पडल्यावर पण मारले लक्ष्मण जाधव.
तुम्ही किती जण गेलतो गाडी उचलायला?
आम्ही चार जण.
किती वाजता गेले?
12:30 वाजता.
दुपारी.
हम्म.
जखमी मी आहे, अजून लक्ष्मण जाधव त्यांच्या झाले, अजून आकाश धुमाळ, विजय गायकवाड, समर्थ.
घटना घडल्यानंतर तुम्ही कंपनीला कळवलं का असं असं?
हां, कळवलं ना.
मग काय म्हणते ते?
कंपनी काय हे घेतले नाही त्यांनी तेवढं. राहुल शेलारला कॉल केला होता, त्यांनी काय बोलले, आमचा काय संबंध नाही, असं तसं बोलले.
तुम्ही त्यांच्याकडेच काम करत होते?
हां, त्यांच्याकडेच काम करत.
रिकव्हरीचं काम त्यांच्याकडूनच करत होते तुम्ही?
हां, त्यांच्याकडे. राहुल शेलार.
कोण आहे तो?
मालक आहे.
ओके.
मी धनराज गायकवाड, जे मृत्यू झाले त्याचा मामा आहे मी. परवा दिवशी हे घटना घडल्यानंतर मला फोन आला. फोन आल्यानंतर सांगितले असं असं फायनान्सच्या कामानिमित्त गेल्यावर मारहाण झालं, भांडणं झालं, लक्ष्मीकांत जखमी आहे म्हटल्यानंतर मी सिव्हिलला आलो. सिव्हिलमध्ये आल्यानंतर त्याला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर मी डॉक्टरांशी बोललो. डॉक्टरला विचारलं, डॉक्टर म्हणले आम्ही काय सांगू शकत नाही, सध्या परिस्थिती क्रिटिकल आहे, आता आम्ही ट्रीटमेंट चालू आहे, पुढं काय होईल काय सांगता येत नाही, आमचा तर प्रयत्न चालू आहे असं त्यांनी बोललं.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे म्हणून सांगा.
ह्यांना आणि पोलीस कंप्लेंट दिली की यांना विचारलं, यांनी गुन्हा दाखल केलं म्हणून सांगितलं. मग मी परत चौकशी केलो, नाही गुन्हा दाखल झाले म्हणून सांगितले पोलिसांनी. मग 307 प्रमाणे आम्ही दाखल केलो असं त्यांनी बोलले. मग आरोपी त्या दिवशी काय अटक झाले नव्हते. परत मी दुसऱ्या दिवशी फोन केलो, अजून काय त्यांनी सांगतोच म्हटलं, आमचा प्रयत्न चालू आहे. मग बहुतेक आज दोघा तिघांना त्यांनी अटक केलेली. अटक केल्यानंतर आम्हाला कळवलं त्यांनी. मग इथं आल्यानंतर आज समजलं की असं असं झालं. मग आमचं पोलिसांना एवढंच विनंती आहे की त्या आरोपीवर योग्य ते कारवाई झालं पाहिजे, हीच अपेक्षा आहे. आणि त्यांनी जे फायनान्समध्ये काम करत होता आणि ते शेलार म्हणून जे होते, राहुल शेलार, ते पुण्याचं आहे, मग त्याच्याशी मी कॉन्टॅक्ट केलो. त्यांनी सरळ उडवाउडवीचे उत्तरं दिला. नंतर हिनी ज्याच्या अंडर काम करत होता तुम्ही त्याला विचारा, मला काय विचारू नका, तुम्हाला जे काय करायचं ते तुम्ही करू शकता असं म्हणून त्यांनी मला उत्तर दिला. की ते आकाश धुमाळ आहे, त्याच्याकडे त्यांनी काम करत होता, त्याच्याशी बोललो मी. त्यांनी म्हणला मी बोलतो बोलतो, आजपर्यंत बोलण्यावरच ते काय आम्हाला निर्णय काय जे ते सांगितलंच नाही त्यांनी. आतापर्यंत आम्हाला असंच थांबवलं.
आता मागणी काय तुमची?
आमची मागणी एवढंच आहे की त्यांच्यावर जे कोणी केले
कठोर कारवाई करावी
हा.
कठोर कारवाई झालं पाहिजे. आणि ते फायनान्सवाले जे आहेत त्यांनी आजपर्यंत, आज घटना घडल्यानंतर बी त्यांचं एकही व्यक्ती येऊन विचारला नाही आम्हाला, तर त्यांच्यावर बी काय रिसर असेल ते कारवाई झालं पाहिजे.
ओके.
करतात. अशा फायनान्सचे एजंट आहे, मालक आहेत, त्या मालकाला बी विचार करायला पाहिजे. ते मालक येऊ शकत नाही. एखादा कामगार त्याचा <clears throat> त्या ठिकाणी दुर्घटनामध्ये हे झालंय, मृत्यू झालाय, त्या ठिकाणी तर ते नेऊन भेट द्यायला पाहिजे, ते भेट बी दिले नाहीत. अशा फायनान्स म्हणजे विश्वास राहणार नाही, पब्लिक ऐकणार नाहीत.
मला अजून एक प्रश्न की गाडी उचलताना पोलिसांना याची कल्पना किंवा सूचना दिलेली नाही असं.
गडबड असते गाडी. आता गाडी पोलीस येऊपर्यंत जर <clears throat> गाडी तिथं उभा केलं तर देऊ शकतात का? आज पोलीस नसताना सुद्धा मारहाण खलास मर्डर केलं, याचा बी विचार करणं गरजेचं आहे. पोलीस कधी येतात? नंतर येतात.
किती किती वर्षापासून काम करत होते ते फायनान्स?
2 महिना लागला तर आता सुरुवात आताच 2 महिना लागला तर परिस्थिती लय बिकाट आहे त्याचा. आई वारले, वडील वारले, दोन बहिणीला तिने सांभाळ.
ओके.
बजाज फायनान्स आणि स्पर्श फायनान्स.
स्पर्श. ओके.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.